वाचून सांगताय की कार्यक्रम सादर करते कोण आणि कुणाच्या सौजन्याने? सांगा. मेरी जान रूठ जाएगी इधर.
अण्णा तानाजी साळुंके यांच्या सौजन्याने कार्यक्रम चालू आहे.
सांगा कोण आहे इकडे? मेरी जान, रुको रुको, उधर जाने दो मुझे. हा, या इकडे, उठून या तुम्ही अगोदर.
तीन.
तीन का? अंगणवाडीची संख्या. वहिनीसाठी जोरदार टाळ्या करा.
तिसरं बक्षीस आहे अं, बाळा.
सौजन्य कोण करणार, म्हणजे पैठणी कोणाकडून आहे? काय ग, काय चेहऱ्यावर हास्य आलं पाहिजे. थांबा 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 हो, थांबा. अ वहिनी थांबा, मला जाऊ द्या. हा,
किती वेळा हात वर केला?
हाय, तेरे इशारे में देख नहीं पाई, मेरी जान, मुझे माफ कर दे. ऐसे कैसे मैं तेरे इशारे समझ नहीं पाई, मेरे को.
युवा शक्ती मित्र मंडळ.
तुमचं नाव?
भाग्यश्री महेश माने.
ह्याच्यासाठी टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. मी परत. म्युझिक. हा, सगळ्यांच्या टाळ्या. Come on. हा वहिनी, वहिनी, नाच नाच आहे. हा हा चे आधारस्तंभ कोण आहे, त्यांचं नाव सांगायचे, पूर्ण नाव.
सोहिल बाय धायगुडे.
आता माय बाई, मला तर दवाखान्यातच जावं लागतं काय की. ते मी इकडे बोलवलं आणि ते तिकडे बोलवलं, आता मी माझ्या मनानेच जाते. ए हा, क्या बात है, क्या बात है. हा, मग अकरा होते, सगळ्यात जास्त होते तुमच्या. यांचं पण नाव घ्या समोर, असू द्या. हा, या दोघींचं नाव घ्या. आता म्हणते.
Good good good, very good, very good. हा वहिनी, नंतर बांधलं तरी चालेल तुम्ही. हा, थांबा थांबा, नेम सांगते मी. झाले, मिळाले सर्वांना? Okay. Start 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 start. Come on, come on, come on, come on, come on, come on. हा. एकच. हा. सात,
खोबरं घातलं खिसून खिसून, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, आमचे हे गेले रुसून.
अहो बोला की.
आमचे हे गेले रुसून, आमचे हे गेले रुसून, कुत्र्यानेच घेतलं चाटून पुसून.
अ, नाव घेते. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि अ, अभिजित रावांचं नाव घेते आज होम मिनिस्टरच्या दिवशी sayli मॅडम यांचा मान राखून.
जुळवाजुळव जबरदस्त तसा.